धनगर धनगर समाजाला अनुसूचित जमाती एस टीचं आरक्षण मिळावं यासाठी आमचे समाज बांधव जालना येथे चौदा दिवस झाले उपोषणाला बसलेले आहेत. धनगर समाजाची गेली अकरा वर्षाची मागणी आहे. त्या काळचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस बारामतीत आले होते त्या ठिकाणचं मी एक उपोषण करताय, त्यावेळेस आम्हाला उपोषण सोडताना सांगितलं की माझा अभ्यास झाला आहे, मला कर कसं आरक्षण देता येत आहे, मी स्वतः वकील आहे, मी अभ्यास करून आलो आहे, त्यामुळं मी पहिल्या माझी सत्ता आल्यावर माझ्या हातात सत्ता द्या, मी पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो. देवेंद्र भाऊ, गेली अकरा वर्ष झालं आम्ही तुम्हाला टाहो तुमच्यासमोर फोडतोय. महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहेत, महाराष्ट्रभर उपोषण चालू आहे. आमचे वीस धनगर समाजाचे बांधव बळी गेलेले आहेत, किती अजून बळी तुम्ही घेणार आहेत? यासाठी धनगर समाजाचा हा लढा तीव्र होणार आहे. जर दीपक भाऊ बोऱ्हाडे यांची आंदोलनाची दखल तुम्ही त्वरित नाही घेतली तर हा महाराज हा महाराष्ट्र हा पेटल्याशिवाय राहणार नाही. इथून पुढच्या काळामध्ये धनगर समाज हा देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला सत्तेत बसवू शकतो. हा धनगर समाज तुम्हाला पायाखाली घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हा धनगर समाज महाराष्ट्रामध्ये हा पेटून उठेल आणि हा महाराष्ट्र समाज शांततेच्या मार्गाने चाललेला आहे. हा धनगर समाज जालन्यामध्ये कमीत कमी दहा ते पंधरा लाख लोक त्या ठिकाणी आले होते. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही धनगर समाजाला अंत पाहू नका, तुमचा अभ्यास झालाय, तुम्ही कसं आरक्षण द्यायचं ते द्या, पण धनगर समाजाला एस टीची अंमलबजावणी त्वरित करावी, आणि नाहीतर हा महाराष्ट्र हा जाळपोळ होईल, पेटल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तुम्ही वेळीच दखल घ्या, तुम्ही वेळीच पावली उचला. हा धनगर समाजाच्या आमच्या काही लोकांना तुम्ही हाताशी धरून धनगर समाजाचं वाटोळं करायचं ठरवलेलं आहे, पण हा सर्वसामान्य धनगर समाज हा सर्वांना खाली ठेचल्याशिवाय हा राहणार नाही. त्यामुळे कोणत्याच सरकारनं आम्हाला गृहीत धरू नये. त्यामुळे येताना धनगर समाजाची अवलाद ही महाराष्ट्रात मरा मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकराप्रमाणे चालत आहे. त्यामुळं मल्हारराव होळकर अठरा पगड जातीचं नेतृत्व केलं, पण देवेंद्र फडणवीस ह्या धनगर समाजाला तुम्ही आता शांत घेऊ नका. हा धनगर समाज पेटलेला आहे, त्यामुळे हे वेळीच दखल घ्या आणि एस टीची अंमलबजावणी करा.